मेडिसिन करू शकत नाही ते तुमचे दोन शब्द करू शकतात. एका कवीने रेखाटलंय, फार सुंदर पद आहे. सा प प बापाची किती, बापाने काय केलं मुलासाठी? उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी. मी म्हणत नसतोय पण ऐकलं परवा म्हणून. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. व्यवहारातले निवडक प्रेम खरी आहेत, पण परमार्थात ऐका, मी असं नेहमी सांगतो, देवाकडे जर आपण कदाचित गेलो आणि देव आपल्याला भेटलाच महाराज. एक तात्यांचं एक वाक्य सांगतो, आठवलं. स्वप्नात जर आपल्या देव आला ना, स्वप्नात, आता ओघाने आलं बरं हे वाक्य, आपल्या स्वप्नात जर आई देव आला ना, समजून जावं आपण परमार्थाच्या अर्ध्या रस्त्यात आलो. काय खुणा असता तो सोप्या. स्वप्नात जर आपल्या देव आला, रामप्रभूंची मूर्ती आली, देव आपल्याशी बोल, आपल्या स्वप्नात देव नाही येत, आपल्या स्वप्नात भूत येतात, भूत.